नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, अचानक सूत्रसंचालन करायला सांगितलं तर निवेदकानं काय करावं याबद्दलचीच एकदम इमर्जन्सी टिप्स सूत्रसंचालकांना या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, कार्यक्रम सुरू आहे आणि जो निश्चित केलेला जो सूत्रसंचालक होता तो कार्यक्रमाला आलेला नाही आणि अचानक आयोजक म्हणतात, सर तुम्हीच कार्यक्रम हाताळा आणि तुम्हीच स्टेजवरती या आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करा. आता काय करायचं? पळायचं की त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा मंच जिंकायचा? आज आपण जाणून घेणार आहोत की अचानक सूत्रसंचालन करायला सांगितलं तर सूत्रसंचालकानं, नवोदित सूत्रसंचालकानं त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करायचं, तो कार्यक्रम कसा सांभाळायचा. 1, परिस्थिती स्वीकारा, घाबरू नका. सर्वात मोठी चूक म्हणजे चेहऱ्यावर भीती दाखवणं. माईक हातात घेताना आत्मविश्वास सूत्रसंचालकानं ठेवा. मित्रांनो, थोडासा बदल आहे असं शांतपणे सांगा. लोकांना आत्मविश्वास दिसला की तुम्ही अर्धी लढाई जिंकलीच. 2, तात्काळ 5 माहिती गोळा करा. त्या कोणत्या माहिती की मंचावर जाण्याआधी त्या संयोजकाला पटकन विचारा, कार्यक्रमाचा उद्देश आणि कार्यक्रमाचा विषय काय आहे, म्हणजे त्या कार्यक्रमाचं नाव काय आहे हे तुम्ही सुरुवातीला जाणून घ्या. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे कोण येणार आहेत ते कागदावरती लिहून घ्या. कार्यक्रमाचा क्रम कसा असणार आहे तो देखील तुम्ही पटकन त्या कागदावरती लिहून घ्या. वन बाय वन अशा क्रमाक्रमाने लिहून घ्या आणि प्रत्येक क्रमाला किती वेळ जाणार आहे हे देखील संयोजकाकडून एक टेंटेटिव्हली अंदाज घ्या. आणि विशेष सूचना, हे 60 सेकंदात हे सर्व माहिती सूत्रसंचालकानं गोळा करावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 3S तंत्र वापरा. ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या व्यक्तीला अचानक स्टेजवरती सूत्रसंचालक म्हणून बोलावलं जातं त्यावेळेस त्यानं 3S या तंत्राचा वापर करा. मग 3S म्हणजे काय? पहिला S म्हणजे स्माईल, चेहऱ्यावरती तुमच्या हसू असलं पाहिजे. दुसरा S simple words, सूत्रसंचालनामध्ये अगदी सुसंगत सोपे शब्द त्या ठिकाणी वापरा, अवघड जडजड शब्द नको. आणि तिसरा S short sentence म्हणजे लहान वाक्य. अचानक सूत्रसंचालनात मोठी भाषा नको, स्पष्ट, सोपं, सरळ, सहज आणि अर्थपूर्ण बोला. आणि तुमची जी असणारी त्या ठिकाणची जी भाषा श्रोते याचा अंदाज घेऊन त्या पद्धतीनं बोला. 4, सुरुवातीसाठी रेडी लाईन. माननीय उपस्थित मान्यवर प्रिय मित्रांनो, कार्यक्रमात थोडासा बदल झाला असला तरी उत्साह मात्र तसाच आहे. चला आजचा सुंदर सोहळा आनंदात पुढे घेऊन जाऊया. 5, अचानक एखाद्या व्यक्तीला सूत्रसंचालन करायला बोलावलंय तर त्यानं कोणत्या गोष्टी टाळाव्यात? त्या ठिकाणी जास्त विनोद करू नका, कार्यक्रमाची चूक सांगू नका की मला अचानक बोलवलंय त्यामुळे माझी चूक होते. 3, आयोजकांना दोष देऊ नका. कार्यक्रमात उणे दुने काढू नका. आणि अचानक सूत्रसंचालन म्हणजे संकट नाही, तर ती तुमची खरी परीक्षा असते. ज्याने ही परिस्थिती सांभाळली तोच आदर्श सूत्रसंचालक आहे. तर हे आपला हा व्हिडिओ कसा वाटला? तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.